स्वामी समर्थ. अमावस्या म्हणजे गटारी अमावस्या म्हणून संबोधली जाते. ही अमावस्या या वर्षी शनिवारी दुपारी तीन पन्नास नंतर चालू होणार आहे आणि रविवारी दुपारी चार पंचेचाळीस पर्यंत ही अमावस्या आहे. तर ही अमावस्या साजरी कधी करायची? तर ही अमावस्या तुम्ही शनिवारी जरी शक्य असेल तर शनिवारी संध्याकाळी पूजा मांडून सुद्धा साजरी करू शकता, किंवा जर काही जणांना शनिवारी साजरी करणं शक्य नसेल तर तुम्ही रविवारी सुद्धा साजरी करू शकता पूजा मांडून, रविवारी संध्याकाळी. कारण रवि-, रविवारी सकाळी ही जी गटारी अमावस्या आहे ती सूर्याने पाहिलेली असते, त्यामुळे त्या दिवशी सुद्धा पूर्ण दिवशी अमावस्या मानली जाते, पूर्ण दिवस अमावस्येचा. तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही ही अमावस्या पाळ-, म्हणजे पूजा करू शकता. कारण अमावस्या ही चांगली शुभ अशी मानली जाते, कारण आपण त्या दिवशी घरातील सगळं साफसफाई करतो, कारण दुसऱ्या दिवशी लगेच सोमवार आहे, श्रावणी सोमवार मधला पहिला सोमवार आहे, म्हणून आपण घर वगैरे सगळं स्वच्छ करून घेणार ह्या दोन दिवसामध्ये. तर गटारी अमावस्या म्हणजे